तो। वापिस एक बार अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ गांडू ना समझ लो पाए ना नहीं तो बोलती, नहीं तो, बोलती नहीं तो बोलती ये तो मराठी में बोल के गया मेरे को कुछ समझा ही नहीं इसलिए तेरे को जो तो भाषा में समझता है ना वो भाषा में धमकी लेके जा रहा हूं हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किससे भी की के के आज अहमदनगर मध्ये महायुती भाजपचा दीड कोटी आमदार आला होता त्यांनी त्याच्या भाषणामध्ये असं वक्तव्य केलंय की मी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी शटर बंद झाले मी त्याला सांगू इच्छितो की सदर जे शटर बंद किंवा दुकाने आम्ही बंद ठेवले होती ती फक्त पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली होती त्यामुळं केली होती आणि दुसरी गोष्ट हे जे पोलीस प्रोटेक्शन होतं ना तुझी काहीतरी गल्लत होती गैरसमज होती हे जे पोलीस प्रोटेक्शन होतं ना ते आमच्यासाठी नसून तुझ्यासाठी होता जर तू दीड फुटाचा अर्धा फूट राहिला असता तर तुझे पप्पा जे सागर बंगल्यावर बसलेले त्यांना काय उत्तर दिलं असता त्यामुळं ते पोलीस प्रोटेक्शन तुला दिलेलं होतं दुसरी जी गोष्ट आहे एका विशिष्ट समाजाचा जमाव जमून जर तू पोलीस प्रोटेक्शनमध्ये मुस्लिम समाजाला टार्गेट करत असाल तर याला मर्दांगी म्हणत नाही याला छंड म्हणतात तिसरी गोष्ट की प्रेषित मोहम्मद जगाला शांतीचा संदेश देणारे मोहम्मद प्रेषित यांच्या विरोधात रामगिरी महाराजच नाही देशातला कोणताही व्यक्ती जर चुकीचं वक्तव्य करत असाल त्यांचा अपमान करत असल तर जे शब्द रामगिरीला वापरले ते शब्द वारंवार त्याला वापरण्यात येईल आणि चौथी गोष्ट की जे तू सांगितलं ना दीड कोटी की मी आल्यानंतर यांना भीती किती आहे आता तूच विचार कर की मला इतकं भीती वाटली किंवा आम्हाला इतकी भीती वाटली का आज रविवार असून आम्ही आमच्या मुलांना शाळेतच पाठवणार नाही